नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Navodayclass या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चला तर आज आपण वजाबाकी घेऊया. आडवी मांडणी. जेवढा तुम्ही सराव करसान आडव्या मांडणीचा तेवढी तुम्हाला म्हणजे तुमचा वेग वाढणार. तर मी जरी इथे 3-4 उदाहरणं सोडून देणार म्हणजे देत असेल तरी तुम्ही त्याच त्याच प्रकारचे उदाहरण घेऊन तुम्हाला प्रॅक्टिस, कोणत्याही गोष्टीची प्रॅक्टिस असणं खूप महत्त्वाचे आहे. प्रॅक्टिसमुळं आपला कसा म्हणजे खूप फास्ट वेग येतो, आपल्याला एक प्रकारची स्पीड येते. तर त्याच्यामुळे आपल्याला कोणते म्हणजे सराव करणं खूप गरजेचं आहे. आणि एक म्हणजे सांगायचं म्हणजे मी वारंवार प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असते की तुमचे 30पर्यंत पाढे, वर्ग आणि घनपाठ असणे आवश्यक आहे. म्हणजे समोर जसे गणिताची ते जी स्टेप वाढणार आहे त्यानुसार तुम्हाला पाढे, वर्ग, घन हे पाठ असणं आवश्यक आहे. म्हणजे त्यामुळे तुम्हाला म्हणजे पाठ असलं तर मग तुम्हाला असं काढण्याची गरज पडणार नाही आणि तुमचा मुख्य म्हणजे वेळ वाचणार. तर आपल्याला वेळ म्हणजे परीक्षेमध्ये आपल्याला वेळच पुरत नसतो, कारण की एक प्रकारचं डोक्यामध्ये प्रेशर आलेलं असतं की मी पेपर कसा असेल, कसा असेल, कसा असेल. त्या घाईमुळं आपल्याला जे येते ना ते पण आपण विसरून जातो. म्हणजे काढण्याची जी पाढे, वर्ग, घन जे आहे ते काढण्याची पद्धत चुकीची म्हणता येणार नाही, पण त्याच्यामुळं वेळ खूप जातो. तर आपल्याला पाठ असणं खूप आवश्यक आहे. म्हणजे आपण एका सेकंदामध्ये इझिली आपण उत्तर काढू शकतो. चला तर आता आपल्याला नवीनच म्हणजे बॅच नवीन स्टार्ट केलेली आहे, त्यामुळं तुम्हाला सगळं बेसिक बेसिक आधी घ्यायचं, नंतर मग आपण सिलेबसला सुरुवात करूया. चला तर आता इथे वजाबाकी दिलेली आहे. इथे बघा 64,08,937 मायनस 43,09,788. म्हणजे या 64 लाखामधून आपल्याला 43 लाख आपल्याला मायनस करायचे आहे. तर मग कसे करणार? आडवी बेरीजेमध्ये करायचं की उभ्या बेरजेमध्ये करायचं? मी तुम्हाला दोन्ही पद्धतीने तुम्हाला मी सांगणार आहे. तर इथे आपल्याला एकक स्थानी काय दिलेलं आहे? इथे एकक स्थानी दिलेलं आहे आपल्याला 7 आणि इथे एकक स्थानी दिलेलं आहे 8. मग आपल्याला 7मधून 8 जातात का? जातात का? नाही जात, कारण की 7 छोटे आहे, 8 हा मोठा आहे. तर मग आपल्याला या 3 जोडून एक उसना घ्यायचा, म्हणजे मग इथे काय झाले? 17 झाले. मग 17मधून 8 गेले, इथे राहिले 9. मग इथे किती झाले होते आपल्याला? इथे 3 होते, पण आपण इथला एक उसना घेतला तर इथे राहिले 2. मग 2मधून 8 जाणार का? नाही जाणार. मग आपण इथे 9 पासून एक उसना घेऊ, इथे झाले 12.
12मधून 8 गेले, इथे राहिले 4. मग इथे आपण 1 घेतला होता ऑलरेडी, मग इथे आपल्याला इथे राहिले 8 राहिले होते. मग 8मधून 7 गेले, 1 राहिला. आणि इथे आहे 8, 8मधून 9 जाणार का? नाही जाणार. मग 18, इथे झाले 18, 1 4पासून आपण 1 उसना घेतला, इथे झाले 18, 18मधून आपण 9 गेले, राहिले 9. मग इथे 4पासून 1 आपण घेतला होता, मग इथे झाले 3, 3 राहिले ना, 3मधून 3 गेले 0 आणि 6मधून 4 गेले, राहिले 2. मग आपलं उत्तर काय आलेलं आहे? 20,09,149. तर मी तुम्हाला आडव्या पद्धतीने सुद्धा ही मांडणी करून दाखवणार आहे. तर इथे 64,08,937 मायनस 43,09,788 मायनस. याच प्रकारे आपल्याला आता इथे 7मधून 8 जातात का? नाही जात ना, कारण की 7 छोटा आहे, 8 मोठा आहे. तर आपल्याला 3पासून आपण हे घेतले 17, 17 झाले, इथे झाले 17, 17मधून 8 गेले 9 राहिले, इथे 2 राहिले, आपण इथला घेतला होता 2मधूनही 8 जात नाही, कारण की 2 छोटे आहे, 8 मोठा आहे. तर आपण 9 जोडून 1 घेऊया. इथे झाले 12, 12मधून 8 गेले 4 राहिले, मग इथे झाले 8, 8मधून 7 गेले, 8मधून 7 गेले 1 राहिला. मग इथे 8मधून 9 जाणार नाही, कारण की छोट्या संख्येतून मोठी संख्या जात नाही. आपल्याला कुठून तरी म्हणजे शेजारच्या अंकाजवळून एक अंक एक उसना घ्यावं लागते. मग इथे झाले 18, 18मधून 9 गेले 9 राहिले, इथे झाले 3, 3मधून 3 गेले 0 आणि 6मधून 4 गेले 2. तर बघा मग तुम्हाला कोण म्हणजे आडवी जर बेरीज गेली तर तुम्हाला प्रॅक्टिस जर असली तर फास्टमध्ये येईल, जर नसली तर मग आपलं जे आहे ते आहे. वेळ म्हणजे वेळ तर तेवढाच लागणारच ना तुम्हाला. आता इथे बघा 0मधून 8 जाणार का? नाही जाणार. मग आपण 7 जोडून 1 घेतला, इथे झाले 10, 10मधून 8 गेले 2 राहिले, इथे राहिले 8, 8मधून 4 गेले 4 राहिले.
सॉरी, हे बघा 48,000 48,000 48, सॉरी 48,000 नाही, 48,02,370 आणि 92,848. हां, तर आपल्याला हे बघा इथे 8 नाही झाले, इथे झाले 6 झाले. सॉरी, हे इथे माझं कन्फ्युजन झालं होतं. इथे 0 आहे ना, 0मधून 8 कसे जाणार, जाऊ शकत नाही. मग आपण इथे 7 जोडून 1 घेतला, 10 झाले. 10मधून 2 गेले, 10, सॉरी 10मधून 8 गेले, 2 राहिले. मग इथे झाले 6, 6मधून 4 गेले, 2 राहिले. मग इथे किती झाले 3, 3मधून 8 गेले, 5 राहिले. आणि 2मधून 2 गेले, 3मधून नाही, सॉरी 3मधून 8 जाणार का, नाही जाणार ना. मग आपण इथे 2 जोडून 1 घेतला, 13 झाले. 13मधून 8 गेले, 5 राहिले, इथे 1 राहिला. मग 1मधून 2 जाणार नाही. मग आपण इथे 11 झाले, 11 घेतले, 8 जोडून 1 घेतला, 11मधून 2 गेले, 9 राहिले. मग इथे झाले 7. मग 7मधून आपण 7मधून 9 जाणार का, नाही जाणार. मग 17मधून 9 गेले, मग इथे राहिले आपल्याला 8, 8 राहिले. आणि मग इथे राहिले 3, हे 3. मग आपल्याला उत्तर काय आलेलं आहे, 38,09,522. उभी मांडणी करून देऊ का तुम्हाला? उभी मांडणी सांगते. 48,02,370 मायनस 92 लाख 848 मायनस 0मधून 8 जात नाही म्हणून मग इथे इथला घेतला, 2 राहिले, इथे झाले 6, 6मधून 4 गेले 2 राहिले, मग 3मधून 8 जाणार नाही, मग 13मधून 8 गेले 5 राहिले, इथे राहिला 1, मग 11मधून 2 गेले 9 राहिले, इथे राहिला 7, 7मधून 9 जाणारच नाही, कसेच जाणार नाही, मग इथे झाले 17, म्हणजे आपण 4 जोडून 1 घेतला, इथे झाले 17, 17मधून 9 गेले राहिले 8, 8 राहिले आणि मग इथे राहिले 3, 3 म्हणजे इथे कोणता अंक नाही म्हणजे 0, म्हणजे मग 3 जशाच तसे आले, म्हणजे 38,09,522 हे आपलं उत्तर आलेलं आहे. आता इथे बघा, 4मधून 3 गेले 1 राहिला, 3मधून 4 जाणार का नाही जाणार, मग आपण इथे उसना घेतला, मग इथे म्हणजे 13मधून 4 गेले 9 राहिले, मग इथे काय राहिला होता, आपण इथून 1 घेतला ना तर 1 राहिला होता, मग 1मधून 5 जाणार का, कसंच जाणार नाही, 11मधून 5 गेले 6 राहिले, मग आपण इथे आहे 7, 7मधून 6 गेले 1 राहिला, नाही आपण इथला घेतला होता म्हणजे इथे 7 6 झालेले आहेत, 6मधून 6 गेले 0 आणि 8मधून 7 गेले 1 राहिला आणि 9मधून 8 गेले 1 राहिला, म्हणजे एकक दशक शतक हजार 10,000 लक्ष, 1,10,691 हे आपलं उत्तर आलेलं आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. जर आपल्या ग्रुपला जॉईंट व्हायचं असेल तर तुम्ही या नंबरला मला मेसेज करा, 8317241986. म्हणजे आपले जे जे रेग्युलरचे क्लासेस आहे ते क्लासेस तुम्ही टायमिंगनुसार जॉईन करू शकता. आणि छोट्या छोट्या ज्या काही तुमच्या कन्सेप्ट क्लिअर नसतील तर तुम्ही मला कमेंट्स पाठवा, मी तुम्हाला म्हणजे ज्या काही तुमच्या कन्फ्युजन आहे तर ते मी क्लिअर करण्याचा प्रयत्न करेन. तर या नंबरवर तुम्ही मला हाय पाठवा, मॅसेज करा, फोन करू नका. धन्यवाद.